आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. प्रधानमंत्री जनमन कार्यक्रम अंतर्गत नांदगावमधील आदिम जनतेची फसवणूक. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या न्यूज चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. ग्रामपंचायत नांदगावमधील वीर नाग्या कातकरी हॉटेलमध्ये प्रधानमंत्री जनमन कार्यक्रम अंतर्गत जातीचा दाखला, आधार card, Jan Dhan bank account, Ayushman Bharat card, MNREGA job card देण्यासाठी कॅम्प आयोजित केला होता. परंतु यापैकी जातीचा दाखला, आधार कार्ड हे दोनच दाखले काढण्यात आले. तसेच Jan Dhan bank account, Ayushman Bharat card, MNREGA job card या विभागाचे कर्मचारी उपस्थित नसल्यामुळे आदिम जनतेला त्याचा लाभ घेता आला नाही. नावापुरता आदिम कॅम्प लावण्यात आला होता, परंतु खरं काय ते शासनानेच करावे. अशी फसवणूक करून काय फायदा? आमचा वेळ वाया गेला व मनसुद्धा दुखावले, असे नांदगाव येथील आदिम जनतेचे म्हणणे आहे. नांदगावमधील जनता नाराजी व्यक्त करून हळहळ व्यक्त करीत आहे. JAWHAR प्रतिनिधी राजेश भलिंगेसह नितीन आंबेकर, Jee News Marathi, JAWHAR, Palghar.